मित्रांनो, आता आरुषला टीमचा फोन आला आहे मुंबईवरून. कुठून आला रे?
बिहार.
कुठं? बिहारवरून फोन आला.
बिहार नाही मला, बिहार काहीतरी.
वा वा माझ्या कोणच्या मालका महापुरुष आज उभा खरोखर तुला रोखून दिलाय मान्य करून घ्या. त्याच्याबद्दल त्याचबरोबर आज इथे मुलं खरोखर खेळतात आहे, तिथं तुला रोखून दिलाय मान्य करून घे. आज
श्रेयस. चला, सामना पहिला चेंडू, सुंदर चेंडू टोलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग काय असेल ते थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. तर आज आमच्या गावात टुर्नामेंट आहे अंडरआर्मच्या 2008पर्यंत. तर आज मी तुम्हाला दाखवतो गावाकडील क्रिकेटच्या मॅची. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आज शनिवार 29 नोव्हेंबर, 29 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर 2 दिवस आमच्याकडे शनिवार रविवार मॅच आहेत. तर 2 दिवस 2 ब्लॉग येतील. तर मित्रांनो, आता आलो आहे ग्राउंडवर, हे बघा, आणि इकडे पेवेलिन. अजून त्या पोरं कोण आलेच नाही, कॉलेज शाळेत गेली. आम्ही दोघं तिघं आहे घरी. हा बघ, ह्याला शाळेत नाही. बड्डे आहे आज, हॅपी बड्डे.
Thank you.
तर पिच वगैरे सकाळी सारवली नाही पोरांनी, आखायचं आहे आता. आम्ही दोघंच आहेत आता, पप्प्या आणि मी. आरुषने येत आहेत. तर ओमकारने आरुष आता टेबल आणत आहे कमिटीसाठी, अंगणवाडी डायरेक्ट, आणि बोंडेगावची अंगणवाडी.
टेबल मला व्हिडिओ करतो मला.
तर आता कमिटीत टेबल घेऊन आलो आहे, तर सर्व सामान गोळा करतोय.
आता जाणार सकाळचं एवढं.
अजून एक टेबल लागणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय दुसरा टेबल आणायला. तिघंजण आम्ही, ओमकार बानगले, मंदार बानगले. चल काढे ओमकार.
काहीतरी ऊस वाटतो आहे. ऊस मम्मीच म्हणजे तुमचं नावच सांगता आता फोन करून.
तर मित्रांनो आता आम्ही पीच आखून घेतोय.
काय भाई आरुषी.
रशियन
हिराय ना इथं धरायची अशी.
हे सोड रशी एवढीच आहे.
घे बघ आधी सरळ आहे काय पूर्ण पूर्ण भडव्या भारतातलं खायचे इथं ह्याला नाही.
ही बघ लाईन इथपर्यंत. काल मस्त वाटत.
हा बारका.
छोटा पॅकेट एवढा धमाका.
एवढं.
तर मित्रांनो आता आरुषला टीमचा फोन आला आहे मुंबईवरून. कुठून आला रे?
बिहार.
कुठं? बिहारवरून फोन आला.
बिहार नाही मला बिहार काहीतरी बोललो.
तर मित्रांनो पिच पूर्ण आखून झालंय.
आव.
तर मित्रांनो आता आम्ही जातोय देवळात नारळ द्यायला. हा
कोणतं नंतर सांगते.
दे त्याच्यात. ठेवा इथं. मान्य करून घे. आज त्या ठिकाणाला समज घाल, तू समज घे, इथल्या मालकाला समज घाल, आज करोबर मालकाला उभा कर.
पासपोर्ट काढून ठेव, पासपोर्ट आतमध्ये ठेव.
हा, खाली हा. तिथं गोबर काढून द्या. सावकाश पडवा, सावकाश पड.
पाणी ठेव तिथं.
वा वा माझ्या कोणच्या मालका महापुरुष आज उभा राहा कर तुला रोखून दिलाय मान्य करून घे. आज कशा पद्धती आज आज इथे मुलं आज बरोबर खेळतात आहे, तिथं तुला रोखून दिलाय मान्य करून घे. आज तिथं तू आज तुझ्या पाठीशी उभा राहा. इथल्या मालकाला समजला, आज होलीचा फोटा आला समजला, जो मन कोली म्हणता नाही तिथे आज उभा केला त्या होलीच्या मालकाला समज घाला, इथल्या मालकाला समज घाल. आज तू समज घे. आणि आज तिथं कुठे मुलांची चुकवा चुकवा कुठं करू देऊ नको. आज बाहेरच्या गावात कुठं मुलं येतील त्या मुलांनाही सुपती लावून द्या, त्यांनाही कुठं धागा फटका लावू देऊ नको. झालेली चुकात बाल कर. आज रोखण्यात दिलाय मान्य करून आज माझ्या जा पण ज्यांना पूर्ण आज वाढीला किंवा त्या बाहेरच्या लोकांना सांभाळा आणि त्यांचा झंझार झाली जय जयकार लावू घे. थोडं सारखं.
पुढचा पुढचा मस्त पडतो रे नारळ. काय म्हणतो नाही येत आता नारळ पडून बोल्या. हा, पाच पोळी करा.
खाली डायरेक्ट पोतोड्यात
जाकदेवी 11 आणि BMS काय रे?
तो नाही ना, आपण नमन किल्ले
BMCC. ओरी गवालवाडी.
होते जाकादेवी 11
वरात सर्कल आहे ना,
विरुद्ध BMCC ओरी.
जाकादेवी या साईडला, धामणी साईडला जायचं आणि
पहिला चालू होणारा सामना, पहिला उद्घाटनाचा सामन्याचा कौल येतोय. पाहूया हा कौल कोणाकडे जातोय. जाकादेवी 11 विरुद्ध BMCC ओरी या दोन संघामध्ये लढत होईल आता.
त्याला फोटो बोलव ना चिन्मयला.
होतो गेला काका एवढे सांगा का कोण कोण होतो
शाळेत गेला होता.
कशा नाला
अजून एक पाहिजे. किती पाहिजे? आम्ही सहाच आहे.
तर गॉगल बिगल लावून.
दोन्ही संघांनी नोंद घ्यायची.
चारी बॉलर फेस की.
आम्ही काहीच नाही बोलणार.
श्रेयस चला सामना. पहिला चेंडू, सुंदर चेंडू केलेला आहे. इथे दोन धाव पूर्ण करण्यात यश मिळते ते संस्कार याला. पहिल्या चेंडू ते दोन धावा काढल्या आहेत. सुंदर उंच चेंडूला चेंडू क्षेत्ररक्षण जे सुटतो चेंडू चालला सीमारेखा पार, चौकार. लाईन खाली बसून घ्यायचंय. पुढचा चेंडू संस्कारसाठी. पंचांचा नऊचा इशारा येतोय. नो चेंडू. सुंदर असा चेंडू समाधान म्हणावं लागते. पुढचा चेंडू, सुंदर असा चेंडू पाय येते. जय होतोय का? आणि ते जे सुटतोय संस्काराला दुसरा जीवदान मिळतंय. पाहूया जीवदानाचा उठवतोय का?
पुन्हा एकदा 9 चेंडू, 9 प्लस 1 धाव अशा 2 धावा. सुंदर चेंडू, चेंडू तोडला निर्धाव. अजून पहिलं षटक प्रगतीपथावरती. सुंदर असा चेंडू पाहूया. सुंदर असा झेल टिपलाय. उंच असा झेल, षटक संपतोय. 17, 1 बाद 17.
सुशांत.
सुशांत बॉलर नेम राज संस्कार यावा. राजचा पहिला चेंडू सुंदर असा उंच असा चेंडू आलेला आहे. पाहूया. आणि ते निश्चित झेल टिपलाय.
राखाडी कुठं आहे?
रुद्र याला पाहूया. रुद्र कशा प्रकारे फलंदाजी करतोय. दुसरे षटक प्रगतीपथावरती. सुंदर चेंडू, सुंदर असा चेंडू आलेला आहे.
लाईव्ह मॅच करतोस का?
2 धावा पूर्ण. राजाचा पुढचा चेंडू,
आज कोण आहे? काय जाऊ पत्र्यावर ह्याला कुठेतरी बघितला होता, रातचा मित्र आहे ना हा, तुझ्यावर घातलाय ना ते
राजाचा पुढचा चेंडू.
बघून मग.
सुंदर असा उंच असा चेंडू आलेला आहे आणि ते झेल टिपलाय. जाकोली संघात तिसरा धक्का बसतोय. सुंदर असा चेंडू आलेला आहे. सुंदर असा झेल टिपलाय.
जा जा तुझा.
नंतर गेला तोडतोय, रोखतोय. परत चेंडू विवेक याचा रुद्रासाठी. सुंदर चेंडू फेकलाय. पुढचा चेंडू
खाल्लीला कल्याण कल्याण.
बघितलीस लायकी बघितलीस की दाखव.
अरे रुद्र, ती बॅट घे आई.
हा निघाला षटकार.
लागला.
षटक संपतोय. चार षटकाच्या सामन्याचा धावसंख्या रुद्राचा सामना करेल विवेक. ओरिस संघाकडून धडाकेदार असा फलंदाज पंचावन्न काम पाहतात ते आरुष आणि अक्षय पनगले. उन्हाच्या तडाख्याखाली चालू असतो सामना. रुद्राचा पहिला चेंडू विवेकसाठी. पाहूया विवेक कशा प्रकारे सामना खेळतोय चेंडूचा. पहिला चेंडू विवेकसाठी आणि परत नो बॉल पंचांनी घोषित केलाय. दोन धाव पूर्ण केल्यात. विवेक रुद्राचा पुढचा चेंडू
शाबास, टप्पा ठेव, टप्पा ठेव.
आणि विवेकने त्रिपाळ चित्त केले ते रुद्राने. सुंदरशी गोलंदाजी म्हणायला लागेल रुद्राची.
रुद्र, टप ठेवायचे आहेत, तुझे बॉल गावत नाही यांना.
पोलीस संघाला पहिला धक्का बसतोय विवेक या स्वरूपामध्ये.
हे बघ, बॅट्समन संपले, बॅट्समन संपले.
आता मात्र पाहिला तो राज, छोटासा खेळाडू. पाहूया हा आपल्या संघासाठी
ले. ए रुद्र, रुद्र गावला.
सुंदरसा चेंडू आलेला आहे. एक धाव पूर्ण केलाय, दुसरी धाव सुद्धा पूर्ण केले, तिसरी धाव सुद्धा पूर्ण केले त्याने.
ए हर्षद गावलाय बघ. त्यातले बॉल
पाहूया प्रथम कशा प्रकारे सामना खेळतोय. सुंदरसा चेंडू आलेला आहे डिक्लेअर झोन मध्ये
फिरवायचे ते. एक रन आहे ना.
प्रथमसाठी
बॉल त्या ह्याच्यामुळे हे होतात.
दोन धावा काढण्यात यश मिळते ते प्रथम याला. पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक. सुंदर चेंडू फेकलाय.
ए एकच हा. ए रुद्र गावलाय, बॉल पकड आधी.
दोन जिंकण्यासाठी फक्त दोन धावांची गरज आणि वाईट बॉल पंचाने घोषित केलाय. आता फक्त एका धावेची गरज असेल पोलीस संघाला जिंकण्यासाठी.
गाडीत
निघालाच का रे?
काय करणार?
आणि असला वाईट बॉल घोषित केला पंचाने आणि तो विजय संघ होता तो ओरी संघ. विजय संघाचे सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पराभव संघाचे सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
तर मित्रांनो पहिली मॅच झाली आणि आता दुसरी मॅच चालू आहे, खापरेवाडी वर्सेस माचिवलेवाडी. तर आम्ही आता लाईनमॅन चाललो आहे, बंधू मी.
हे बघा इकडे पोरं पण आहेत बारकरी सर्व. आणि इकडे वेदांत तो उगा सार्थक
सक्षम पानगले.
आणि हा सक्षम पण गेले.
हा.
आणि हा पुट्टा घेऊन सार्थक. आणि आता दुपारचे वाजले 1:30 उन्हात अनातून. आणि अर्णव कुले ती बघा तिकडे पोरांनी झोपडी बांधलेली आहे बारक्या उन्हातून राहण्यासाठी बघा. आणि
म्हणजे
म्हणून ठेवलेला.
खापरोड संघाचे उत्कृष्ट उत्कृष्ट झेल घेतलेला आहे तो खापरोड संघाचे क्षेत्ररक्षक आणि पहिला धक्का बसला तो 70 या धाव.
अरे वा,
अक्षय नवीन बॅट्समन बंटी. नो चेंडू आणि एक धावा काढण्यात यश मिळाले ते बंटी याला. पहिला आणि पुन्हा एकदा चेंडू पाहिला किती धावांसाठी आणि हा
सार्थक कॅच झाला एवढं सार्थक. आई जाऊ, मी जातो वरती कॅच पकडायला एवढ्या.